लेकरं आता कुठं दुसऱ्याच्याच घरी आहेत का?
हो सर, दुसऱ्याच्या इथंच आहे. काय करावं, इथं बसायला जागाच नाही की. आणखीन स्वयंपाक बनवलो नाही हो का. 9 दिवसाचे उपास आहे तर हेंगा आता तोंड धुतले हो का. काय करा हो का, देव सगळे भिजून गेल्यात. रात्री तांदूळ किलोभर आणलं होतं तर सगळं हो का भिजून हो का साखर वाटोळा झाली हिंग. 1 किलो साखर आणली होती हिंग, सगळं भिजून खराब झाले हिंग, सगळे वाहून गेले सर साखर हो का, तांदूळ खराब झालेत सगळे कपडे हो का वाकडा हो का हिंग, असे वाकडा वाळू घालावं लागायला हो का, कपडे सगळे ओले किचवून गेलेत हो का घरामध्ये हो का. इकडं घरात जागा नको बसाय काय नाही.
थांबा, मध्ये मध्ये थांबा त्या पाण्यात.
मला इथं खाली खड्डा आहे.
या.
जा किचन किचन सगळं गेलं.
सावकाश. या
अरे लय गार लागले बाबा.
या या महाराज, लय लय पसारा.
बस बस बस.